सिंधुदुर्ग पुतळा प्रकरणी चंद्रपुरात शिवप्रेमी चंद्रपूरकरांच्या वतीनं काळे कपडे घालून जाहीर निषेध मोर्चाचं आयोजन, मोठ्या प्रमाणात नागरिकांचा सहभाग. मोर्चामध्ये खासदार Pratibha dhanurkar, Chandrapur जिल्हा Congress कमिटीचे अध्यक्ष आमदार सुभाष धोटे, विधान परिषद सदस्य आमदार सुधाकर अडबोले यांच्यासह Congress चे सर्व पदाधिकारी यांची प्रामुख्याने उपस्थिती.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या प्रकारे पडला किंवा पाडण्यात आला त्याच्या निषेधार्थ आज चंद्रपूरच्या शिवप्रेमींनी हे पूर्ण नियोजन केलेलं आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तो जो पुतळा ज्या प्रकारे बनवला आणि ज्या घाई गर्दीमध्ये प्रधानमंत्र्यांनी त्याचं उद्घाटन केलं, खरं पाहिलं तर ते एकदम चुकीचं होतं. त्याचा निषेध जेवढा करावा तेवढा कमी आहे. त्यांनी जरी प्रधानमंत्र्यांनी किंवा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जरी त्याची माफी मागितली असली तरी त्यांचा माफी मागण्याचा जो प्रकार होता किंवा जो त्या पद्धतीने जी माफी मागितली ते कुठल्याही शिवप्रेमीला किंवा महाराष्ट्राच्या कुठल्याही कार्यकर्त्याला ते आवडलं नाही. आणि एकीकडे म्हणता की माफी मागतो आम्ही आणि दुसरीकडे कुठेतरी सावरकरांची तुलना तुम्ही शिवाजी महाराजांशी करता. छत्रपती शिवाजी महाराज कुठे, सावरकर कुठे? त्यामुळे कुठेतरी तुम्हाला हा जो प्रकार घडलेला आहे या प्रकाराबद्दल तुम्हाला कुठलीही खंत नाही, कुठलाही खेद नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीसाठी लोकांना कळलं पाहिजे की बा तुम्ही किती बोगस प्रकारे राज्य चालवून आलेले आहे, तुम्ही किती भ्रष्टाचार केलेला आहे. ज्या माणसाला तुम्ही कंत्राट दिलं तो माणूस बिलकुलही अनुभवी नव्हता आणि त्या माणसाला अजूनपर्यंत तुम्ही अटक केली नाही आहे. त्यामुळे तुमचं कुठेतरी निष्क्रियपणा दिसतोय. त्यामुळे या सरकारने राजीनामा दिला पाहिजे, नुसतं माफी मागून चालणार नाही आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही मोर्चा काढलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये मालवण येथे जी घटना घडलेली आहे, आपल्या सगळ्यांचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळलेला आहे आणि पुतळ्याच्या निर्मितीमध्ये मेन म्हणजे जो भ्रष्टाचार झाला असेल त्या भ्रष्टाचाराचा परिणाम हा पुतळा कोसळलेला आहे. या देशामध्ये पंतप्रधान ज्यांच्या हस्ते 8 महिन्यापूर्वी या पुतळ्याचं उद्घाटन झालं आणि अवघ्या 8 महिन्यामध्ये हा पुतळा कोसळलेला आहे आणि या घाईघाईनं या पुतळ्याचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी भ्रष्टाचारांचा निषेध म्हणून या ठिकाणी चंद्रपूरकर शिवप्रेमीच्या वतीनं आज निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं.